सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी congress असंघटित कामगार विभाग यांच्या वतीने असंघटित आणि घरेलू कामगार यांच्या विविध समस्यांबाबत विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आंदोलकांनी त्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन अप्पर आयुक्तांना याप्रसंगी दिले.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा. अरे कोण म्हणतो घर मिळालेच पाहिजे, भांडे ताबडतोब मिळालेच पाहिजे, लागू झालेच पाहिजे.
महानगरपालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या असंघटित घरेलू कामगारांसाठी घरकुल योजना राबवण्यात यावी. नोंदणी ओळखपत्राच्या आधारे सरकारी दवाखाने आणि महापालिकेतील दवाखाने यामध्ये मोफत उपचार आणि आरोग्य सेवा मिळावी. शासनाकडून दिल्या जाणाऱ्या गृहोपयोगी वस्तू यांची घरेलू कामगार महामंडळानं जुलै दोन हजार चोवीसची नोंदणीची अट रद्द करून नोंदणीकृत सर्वच घरेलू कामगारांना सरसकट योजनेचा लाभ द्यावा, अशी मागणी या प्रसंगी करण्यात आली. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या योजनांचा फायदा घरेलू कामगार महिला यांना त्यांच्या नोंदणी क्रमांकाप्रमाणे सरसकट देण्यात यावा. वृद्धापकाळामुळे कुटुंबातील लोक सांभाळ करत नाही अशा सर्वच लोकांना संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत मासिक पाच हजार रुपये पेन्शनचा लाभ द्यावा. मुलांच्या शिक्षणासाठी खाजगी शाळांच्या शैक्षणिक शुल्कात आणि फीमध्ये माफ करण्यात यावी आदी मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या आहेत.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी congress घरेलू कामगार असंघटित कामगारांच्या वतीनं या ठिकाणी नाशिक शहराच्या वतीनं नाशिक रोड विभागामध्ये महसूल कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आहे. महसूल आयुक्तांना या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात येणार आहे. त्यामध्ये असंघटित व घरेलू कामगारांच्या विविध प्रश्नांचा शासनाने विचार करा असं यामध्ये नमूद करण्यात आला आहे. त्यामध्ये नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये राहणाऱ्या असंघटित घरेलू कामगार यांच्यासाठी महानगरपालिका आदेशित घरकुल योजना राबविण्यात यावी असा असा विषयाचं आमचं मागणं आहे. असंघटित व घरेलू कामगार यांच्यासाठी त्यांना दिले गेल्या नोंदणी ओळखपत्राच्या आधारे सरकारी दवाखाने व महानगरपालिकेतील दवाखाने यामध्ये मोफत उपचार, आरोग्य सेवा मिळावी.
मी संतोष शेळके, शहर अध्यक्ष, असंघटित कामगार विभाग, राष्ट्रवादी congress. आज या ठिकाणी आम्ही खूप तळमळीने हा मोर्चा काढला आहे. असंघटित व घरेलू कामगार यांचे अनेक प्रश्न या ठिकाणी आज आम्ही मांडणार आहोत. भारतीय घटनेने शेवटच्या घटकापर्यंत ज्या लोकांचं रक्षण संरक्षण करण्याची जबाबदारी घेतली, आज शासन प्रणालीमध्ये बसलेले अधिकारी या सगळ्या गोष्टीला विसरले आहेत. अनेक प्रश्न आहेत. तुकाराम मुंढेसारखे आयुक्त घरेलू कामगार महामंडळावर गेल्यामुळे त्यांनी भांडे वाटपाचा जो विषय होता, सरसकट भांडे दिल्या जात होते, त्या भांडे वाटपाच्या विषयाला त्यांनी स्थगिती देऊन दोन हजार चोवीसच्या अगोदरच्या लोकांना सांगितले. म्हणजे हा अन्याय आहे. अशिक्षित लोकांना तुम्ही जाचक अटी शर्ती लावून त्यांचे फॉर्म भरून घेता, त्यांना त्याचा उपयोग समजून येत नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही त्यांना अशा अटी शर्ती लावता, त्यामुळे त्यांचं नुकसान होतं. तुम्हाला जर द्यायचंच असेल तर सरळ आणि साध्या सोप्या पद्धतीने लोकांना त्याचा फायदा मिळवून द्या.
यावेळी असंघटित कामगार विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष शेळके, राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते निवृत्ती अरिंगळे, विभाग अध्यक्ष मनोहर कोरडे, योगेश निसाळ, अमर नारायणे, बबनराव गायकवाड, संतोष डोंगरे, मनीषा शिंदे, पूजा अहिरे, रुपाली कापसे, सुजाता मोरे, आशा कुंदे, अर्चना कुलकर्णी, आकाश घोडे, राजू पवार, संगीता महालकर, नागेश भडांगे, शंकर कनोजिया, प्रवीण कुशारे, दीपक चावरे आदी उपस्थित होते. Sunny Kale, Nashik news, Nashik road.